नमस्कार. आज आपण एका अशा राज्याबद्दल बोलणार आहोत ज्याच्या नावातच त्याची ओळख आहे, महाराष्ट्र, म्हणजेच महान राष्ट्र. चला तर मग आजच्या या विश्लेषणात आपण शोधून काढूया की महाराष्ट्र खरंच भारताचं व्यावसायिक, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक शक्तिकेंद्र का आहे. पण हा प्रश्न पडणं स्वाभाविक आहे की नेमकं काय असतं जे एखाद्या प्रदेशाला इतकं मोठं, इतकं महत्त्वाचं बनवतं? तर या विश्लेषणात आपण याच प्रश्नाच्या मुळाशी जाणार आहोत आणि महाराष्ट्राच्या या महान असण्यामागची कारणं शोधणार आहोत. सगळ्यात आधी महाराष्ट्राच्या मोठेपणाची सुरुवात होते ती त्याच्या खोलवर रुजलेल्या गौरवशाली इतिहासातून. हा तोच पाया आहे ज्यावर आजचं महान राष्ट्र उभं आहे. पण फक्त इतिहास पुरेसा नाही. दुसरा महत्त्वाचा पैलू आहे इथली समृद्ध आणि प्रचंड वैविध्यपूर्ण संस्कृती. हीच तर या राज्याची खरी ओळख आहे, तिचं धडधडणारं हृदय आहे. आणि मग येतो आजचा काळ, जिथे महाराष्ट्राचा आर्थिक वर्चस्व या संपूर्ण कथेला पूर्ण करतं. चला तर मग या अद्भुत प्रवासाला सुरुवात करूया. ठीक आहे, तर आपण आता खोलात जाऊया. सुरुवात करूया काही मूलभूत आकडेवारीने, जी या राज्याचा प्रचंड आकार आणि व्याप्ती किती आहे हे स्पष्ट करेल. महाराष्ट्राचा आवाका समजून घेण्यासाठी ही आकडेवारी बघा. क्षेत्रफळाने देशात तिसरं आणि लोकसंख्येने दुसरं सर्वात मोठं राज्य. इतकंच नाही तर इथली Marathi भाषा तब्बल तेराशे वर्षांपासून बोलली जाते. यावरूनच या भूमीचा समृद्ध वारसा लक्षात येतो. आता वळूया ऐतिहासिक पायाकडे. आणि जेव्हा महाराष्ट्राच्या इतिहासाचा विषय निघतो तेव्हा अर्थातच आपण शक्तिशाली मराठा साम्राज्याबद्दल बोलतो, ज्याने या प्रदेशाची ओळखच घडवली. महाराष्ट्राची ओळख मराठा साम्राज्यापासून वेगळी करताच येत नाही. सतराव्या शतकात छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या साम्राज्याची मुहूर्तमेढ रोवली तो इतिहास या मातीच्या कणाकणात रुजलेला आहे. आणि हा आकडा बघा, साडेचारशे पेक्षा जास्त. हो, इतके किल्ले आहेत महाराष्ट्रात. संपूर्ण भारतातल्या कुठल्याही एका राज्यात इतके किल्ले सापडणार नाहीत. आणि हे नुसते दगडधोंड्यांचं बांधकाम नाहीये. हे किल्ले म्हणजे मराठा साम्राज्याच्या शौर्याची, त्यांच्या युद्धनीतीची आणि सह्याद्रीच्या छाताडावर राज्य करण्याच्या त्यांच्या जिद्दीची जिवंत प्रतीकं आहेत. चला आता या ऐतिहासिक वारशातून बाहेर पडून महाराष्ट्राच्या जिवंत, चैतन्यमय संस्कृतीकडे येऊया. बघूया की इथे कला आणि परंपरांचा किती सुंदर संगम झालेला आहे. सणांपासून ते अनोख्या कलाप्रकारांपर्यंत महाराष्ट्रातील सांस्कृतिक अभिव्यक्ती किती समृद्ध आहे हे या काही उदाहरणांवरून लगेच लक्षात येतं. गणेश चतुर्थीचा तो उत्साह, लावणीचा ठसका किंवा पैठणीची ती शान, प्रत्येक गोष्टीत एक वेगळेपण आहे, एक खास ओळख आहे. तुम्हाला माहीत आहे का, संपूर्ण भारतात सगळ्यात जास्त युनेस्को जागतिक वारसा स्थळं महाराष्ट्रात आहेत. ही स्थळं म्हणजे इथल्या वास्तुशास्त्रीय प्रतिभेची खरी साक्ष आहे. सुरुवात करूया अजिंठा लेण्यांपासून. ही लेणी त्यांच्या प्राचीन आणि सुंदर भित्तिचित्रांसाठी जगभर ओळखली जातात. ही चित्र म्हणजे जणू त्या काळातल्या जीवनाची आपल्याला मिळणारी झलकच आहे.
आणि हे तर खूपच रंजक आहे, वेरूळ लेणी. हे एक असं अद्वितीय ठिकाण आहे जिथे बौद्ध, हिंदू आणि जैन या तिन्ही धर्मांची स्मारकं एकत्र एकाच ठिकाणी पाहायला मिळतात. हे खरं तर धार्मिक सलोख्याचं एक उत्तम प्रतीक आहे. आणि वेरूळमधलंच कैलास मंदिर हे तर वास्तुकलेचा एक अद्भुत चमत्कार आहे. जरा विचार करा, हे पूर्णच्या पूर्ण मंदिर एकाच प्रचंड मोठ्या खडकातून कोरून काढलं आहे. ही कामगिरी किती अविश्वसनीय आहे, नाही का? चला, आता आपण आधुनिक युगाकडे वळूया आणि पाहूया की महाराष्ट्र आजच्या काळात देशाच्या अर्थव्यवस्थेला कशी गती देतो. त्यामुळे मुद्दा हा आहे की मग ते अर्थकारण असो, व्यवसाय असो किंवा मग जागतिक मनोरंजन असो, या सगळ्याच क्षेत्रांमध्ये महाराष्ट्राचं वर्चस्व आहे. Mumbai हे फक्त एक शहर नाही, तर ते संपूर्ण देशाचं आर्थिक हृदय आहे. पण थांबा, महाराष्ट्राची ओळख फक्त इतिहास आणि अर्थव्यवस्थेपर्यंतच मर्यादित नाहीये. इथे काही अशा गोष्टी आहेत ज्या जगात दुसरीकडे कुठेही सापडणार नाहीयेत. उदाहरणार्थ हे लोणार सरोवर, तब्बल बावन्न हजार वर्षांपूर्वी एका उल्कापातामुळे तयार झालेलं खाऱ्या पाण्याचं सरोवर. आणि हे तर कमालच आहे, Mumbai तलं संजय गांधी राष्ट्रीय उद्यान. एखाद्या मोठ्या महानगराच्या अगदी मध्यभागी असलेलं हे जगातलं एकमेव राष्ट्रीय उद्यान आहे. पर्यावरणाच्या दृष्टीनं हे किती खास आहे याची कल्पना करा. आणि शेवटी शेतपाळ या गावाची ही अनोखी गोष्ट. इथे नागांना देव मानलं जातं आणि ते चक्क लोकांच्या घरात अगदी सहजपणे राहतात. आणि आश्चर्य म्हणजे आजपर्यंत इथे सर्पदंशाची एकही दुर्दैवी घटना घडलेली नाही. तर मग जेव्हा आपण ह्या सगळ्या गोष्टी एकत्र करून बघतो, मग तो इतिहास असो, संस्कृती असो किंवा अर्थव्यवस्था असो, तेव्हा हे स्पष्ट होतं की महान राष्ट्र ही उपाधी या राज्याला अगदी सार्थ ठरते. हे फक्त एक राज्य नाहीये, तर एक संपूर्ण अनुभव आहे. तर मग हा एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का? एकीकडे इतक्या प्राचीन परंपरा आणि दुसरीकडे जागतिक स्तरावर पोहोचण्याची महत्वाकांक्षा, या दोन्ही गोष्टी सांभाळत महाराष्ट्राच्या महान इतिहासाचा पुढचा अध्याय नेमका कसा असेल, याचं उत्तर तर येणारा काळच देईल.